सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून हमी भावापेक्षाही जास्त दर सध्या कापसाला सुरू झालेला आहेत. तर कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर ऑफर प्राईजमध्ये फक्त आणि फक्त बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या आणि ऑफरमध्ये कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये बॅटरी आपल्या घरपोच मिळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. आवक सोळाशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंधरा रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक एकशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.